माणिकराव कोकाटेंना विधानभवनात रम्मी खेळणं भोवलं आणि त्यांना कृषी मंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. पण रम्मी खेळल्यामुळं की काय काय माहिती कोकाटेंना आता क्रीडा खातं मिळालंय. असो, आपल्या मेन विषयाकडे येऊयात. कोकाटेंच्या जागी आता शेतकऱ्याच्या मुलाची वर्णी लागली आहे, म्हणजेच कोण तर इंदापूरचे आमदार Dattatray Bharne यांच्याकडे आता राज्याचं कृषी खातं गेलंय. आणि महत्वाचं म्हणजे राज्यातून म्हणजेच राज्यातील जनतेकडून देखील Dattatray Bharne यांच्यासाठी सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत. Dattatray Bharne यांना सर्वजण दत्ता मामा म्हणून ओळखतात, त्यामुळे अजितदादांनी दत्ता मामांना कृषी खातं देऊन योग्यच केलं असं देखील बोललं जात आहे. एवढंच नव्हे तर दत्ता मामांनी देखील कोकाटेंच्या चुका सुधारायला सुरुवात केली आहे. एकंदरीतच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2025च्या या वर्षात कृषी मंत्री सतत वादातच राहिलेत. अशातच आता शेवटच्या 6 महिन्यात शेवटी त्यांना अद्दल घडवावीच लागली आहे. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मंत्रिमंडळीय विभाग म्हणजेच कृषी मंत्रालय सध्या सतत विवादाच्या भोवऱ्यात होता. सर्वात मोठी कारण म्हणजे पहिलं तर manikrao kokate यांनी शेतकऱ्यांचे वित्तीय मदतीवरील 1 रुपयाची पीक विमा योजना याबाबत म्हणले, सरकार भिकारी आहे, शेतकरी नाही, असं विधान करून स्पर्धात्मक आवेग निर्माण केला. शिवाय भिकारी 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा म्हणून देतो असं अपमानित करणारं विधानही त्यांनी केलं. जरी कोकाटेंनी त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं तरी विरोधकांपासून आमदारांपर्यंतही आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हे विधान अयोग्य ठरवलं होतं आणि विधान होतच चुकीचं. त्यानंतर काही अंशी त्यांची चूक दुर्लक्षित होते ना होते तोपर्यंत अजून एक पराक्रम मंत्री महोदयांनी केला. विधानसभा अधिवेशनाच्या पावसाळी सत्रातले फोटो व्हिडिओने कोकाटे पुन्हा वादात सापडले. रोहित पवार यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला, त्यामध्ये कोकाटे हे मोबाईलवर रम्मी खेळताना दिसतायत. शेतकरी आत्महत्येचा वेग वाढत असताना ते सत्तेच्या सभागृहात गेममध्ये तल्लीन दिसत होते. विरोधी पक्ष आणि नागरिक संघटनांनी या चित्राला कृतघ्न आणि कृषी मंत्रालयाला अपमानजनक असा आरोप केला. व्हिडिओ व्हायरल झाला आणि सरकारवर दबाव आला. दररोज कित्येक शेतकरी आत्महत्या करतायत, कर्जमाफी, पीक विमा प्रणाली, रोजगार अनिश्चितता अशी चर्चा सुरू होती, तर तेव्हाच कृषी मंत्री गेम खेळत होते असं समोर आलं. सामना संघटना, शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षांनी एकच आवाज उठवला, manikrao kokate यांना पदावरून हटवण्यात यावं. शेवटी महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ फेरबदलाची घोषणा झाली. कोकाटेंना कृषी खात्यापासून हटवून त्यांना क्रीडा व युवक कल्याण विभाग दिला गेला आणि त्यांच्या जागी Dattatray Bharne यांना कृषी खात्याचा कार्यभार सोपवण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं की हा निर्णय त्यांनी ajit pawar व एकनाथ शिंदे यांच्या सहमतीने घेतलेला असून हा निर्णय सार्वजनिक जबाबदारी, शब्दविवेक आणि अत्यावश्यक प्रशासनाचा संकेत म्हणून कार्यरत केला गेलाय.
Dattatray Bharne यांनी मग आल्या आल्याच कोकाटे यांनी केलेली चूक सुधारत आपण शेतकऱ्यांप्रती किती संवेदनशीलपणे वागू, निर्णय घेऊ हे सांगितले. एका शेतकऱ्याच्या मुलाला कृषी मंत्री पदाचा मान दिल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि माझे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, तसेच उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी माझ्यावर राज्याच्या कृषी मंत्री पदाची जबाबदारी सोपवली, याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. शेतकरी कुटुंबात जन्मलो, वाढलो आणि शेतीच्या प्रत्येक पैलूचा अनुभव घेतलाय, म्हणूनच शेतकऱ्यांचे दुःख, अडचणी आणि अपेक्षा मला अंतःकरणाने समजतात. आता मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मला त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि प्रगतीसाठी काम करण्याची संधी मिळाली आहे. शेतकऱ्यांचा सन्मान, शाश्वत शेती आणि ग्रामीण समृद्धी हे माझं मुख्य उद्दिष्ट राहील. शासनाच्या प्रत्येक धोरणामध्ये शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन, असे ट्विट Dattatray Bharne यांनी केलं. भरणे हे इंदापूरचे शेतकरी कुटुंबातून आलेले, 2014 पासून 3 वेळा निवडून आलेले ते लोकशाही नेतृत्व असून साखर कारखाना आणि जिल्हा बँकेत महत्त्वपूर्ण माजी संचालक राहिलेत. कार्यक्षेत्रात त्यांनी सध्या शक्तिशाली कृषी समित्या आणि सहकार व्यवस्थेमध्ये नेतृत्व केलंय. यामुळे त्यांचा शेतकऱ्यांशी नातं चांगलं आहे. पण सध्या भरणेंनी दिलेलं हे संवेदनशीलतेचं वचन खऱ्या कार्यात उतरावं लागेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरकारी धोरणांमध्ये फरक जाणवायला हवा. पीक विमा प्रणालीची प्रत्यक्ष अंमलबजावणी, योग्य बाजारभावांची हमी, कर्जमाफीचे वास्तवातले उपाय हे सगळं भरणे यांच्या नेतृत्वाखाली घडायला हवं. खरं तर या संपूर्ण बदलाची वास्तवातील तात्पर्य मुळीच राजकीय फूटपट्टी नाहीये. ही शब्दांनी होणारी संवेदनशून्यता आणि हेतूंनी सुधारलेली वाचाळतेची जागा सुधारण्याची एक नियोजनात्मक चाळण आहे. नुसते राजीनामे, व्हिडिओ किंवा धक्कादायक वक्तव्य यात काहीच तथ्य नाहीये. शेवटी शेतकरी त्यांच्या कष्टांचा पाया ठेवून राज्य चालतंय. त्यांच्या वेदना, अपेक्षा आणि प्रतिष्ठा संवर्धनाची जबाबदारी शासनाची आहे हे नक्की. वास्तवात Dattatray Bharne किती न्याय, कार्यक्षमता आणि वेळेवर निर्णय आणतील ते पुढच्या काही महिने किंवा वर्षातच स्पष्ट होईल. पण सध्या तरी या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? दत्ता मामा खरंच कृषी खातं यशस्वीपणे सांभाळू शकतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.